हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, hukumachi rani hi या मालिकेच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. इकडे आई देवाजवळ प्रार्थना करत असते. खरं तर इंद्रा आणि राणी हे दोघेजण फिरायला गेले आहेत, फार्म हाऊसवर एकत्र वेळ घालवत आहेत हे तिला अजिबात आवडलेलं नसतं आणि इंद्राची तिला काळजी देखील वाटत असते. त्यामुळे इंद्राला सावर, त्याला काहीच होऊ देऊ नकोस, त्याची रक्षा कर अशी प्रार्थना ती गणपती बाप्पाकडे करत असते. दुसरीकडे इंद्रा आणि राणी दोघेही खूप खुश असतात. राणीमुळे खरं तर इंद्रा देखील प्रचंड एन्जॉय करत असतो आणि एका निसर्गरम्य ठिकाणी डोंगराळ भागात ते शूट करण्यासाठी गेलेले असतात. इंद्रजित फोटो काढत असतो, तर दुसरीकडे राणी तिथेच बसून असते. ती देखील त्या निसर्गाचा आस्वाद घेत असते. खरं तर नक्की पुढे काय होणार आहे हे त्या दोघांनाही माहीत नसतं. तो फोटो काढण्यात मग्न असतो. तोपर्यंत राणी बघते तर कसला तरी आवाज येतोय. तर वरच्या भागातून एक दगड कोसळत खाली खाली येत असतो. हे कोणीतरी केलेलं आहे हे आपल्याला देखील माहिती आहे. हे खरं तर विक्रांतच्या सांगण्यावरून एका माणसाने तो दगड खाली ढकललेला असतो, जो दगड इंद्राच्या अंगावरती कोसळेल आणि इंद्रा दरीत कोसळेल. दुसरीकडे राणी राणीचं लक्ष तिकडे जातं आणि ती इंद्रा सरांना बाजूला व्हा म्हणून सांगत असते, पण इंद्रापर्यंत राणीचा आवाज जात नसतो. शेवटी राणी ओरडून सांगते की सर मागे बघा आणि बाजूला व्हा. पण जेव्हा इंद्रा मागे बघतो तेव्हा त्याला समजतं की दगड त्याच्या दिशेने येत आहे, पण त्याच्याकडे तेवढा वेळ नसतो आणि तो दगड त्याच्या अंगावरती येतो आणि तो देखील खाली कोसळतो. राणी मात्र आता प्रचंड घाबरते. इकडे देवाऱ्यापुढचा दिवा विझतो, त्यामुळे आईला खूप टेन्शन येतं आणि ती पटकन राणीला कॉल करायला जाते. आता घरात हे सगळ्या गोष्टी समजतील का आणि समजल्यानंतर सर्वजण राणीलाच दोष देणार का हे पाहणं तेवढंच रंजक ठरणार आहे. त्यामुळे मंडळी, हे बघण्यासाठी तुम्हाला sun marathi या वाहिनीवरील hukumachi rani hi ही मालिका बघायची आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच अपडेटचा, तोपर्यंत काळजी घ्या.